राज्यातील हवामान गेल्या काही दिवसांपासून सतत बदल होताना दिसत आहे. आठवडाभरापासून राज्यात अवकाळी पाऊस धुमाकूळ घालत आहे. अनेक जिल्ह्यांत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत आहे आणि गारपीट झाली. यामुळे अनेक शेतकरी जिल्ह्यात शेतीचे मोठे नुकसान झाले. आजही राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण असे आहे. असे असले तरी दुसरीकडे काही जिल्ह्यांमध्ये उष्णता वाढण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. यंदा काही जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट जारी केला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांना हवामान खात्याने उष्णतेचा येलो अलर्ट जारी केला आहे. राज्यात उष्णतेचा चटका वाढण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यामध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. आज कोकणात उष्ण दमट वातावरण राहील. उन्हाच्या झळा तीव्र असतील. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता. राज्यात आज काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील. उष्णता वाढणार असल्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी, असे आवाहन हवामान खात्याकडून केले आहे. दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात शेतीचे मोठे नुकसान झाले.